नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, या जिल्ह्यातील थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी DCC बँकेची योजना ठरते फायदेशीर. मित्रांनो, या बँकेच्या कोणत्या योजनेमुळे शेतकऱ्यांना फायदा होत आहे आणि कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यातील थकीत कर्जदार शेतकरी आहेत त्यांच्यासाठी कशा प्रकारे फायदा होत आहे हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्याआधी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँकेने थकबाकीदार शेतकरी कर्जदारांसाठी राबविलेल्या OTS योजनेत मार्च अखेरपर्यंत 7,347 कर्जदारांनी भाग घेतला असून त्यातील भरलेल्या 202 कोटी थकबाकीदार 19 कोटी 66 लाख इतकी सवलत मिळाली आहे. स्वतःच्या थकबाकीवर अशा प्रकारचे कर्जदारांसाठी व्याज सवलत राबविणारी DCC ही एकमेव बँक आहे. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेवर 29 मे 2018 रोजी प्रशासक नियुक्त झाले. सुरुवातीला तत्कालीन जिल्हा उपनिबंधक अविनाश देशमुख यांना प्रशासक म्हणून नियुक्त केले. त्यानंतर शैलेश कोथमिरे यांना प्रशासक म्हणून नियुक्त केले. कोथमिरे यांनी बँकेच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. त्यामध्ये वाढत चाललेल्या थकबाकीला ब्रेक लावण्यासाठी ऑक्टोबर 2022 पासून OTS योजना जाहीर केली. ती येत्या जून महिन्यापर्यंत सुरू असल्याचे बँकेचे प्रशासक मुकुंद भोळे यांनी सांगितले. OTS योजनेत थकबाकीदार शेतकऱ्यांना व्याजात सवलत दिली जात आहे. लोकसभा व नंतरच्या विधानसभा निवडणुकी अगोदर व नंतर कर्जमाफीची सतत चर्चा सुरू आहे. दरवर्षी कर्ज भरून बँकेत पत तयार केलेले शेतकरीही कर्जमाफीची अपेक्षा करून पैसे भरले नसल्याने थकबाकीत वाढत होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जिल्ह्यानुसार आपण OTSची आकडेवारी पाहणार आहोत. तालुका आहे अक्कलकोट, पात्र 4593, सहभागी शेतकरी आहेत 1305, सवलत घेतलेले शेतकरी आहेत 440. बार्शी तालुक्याचा विचार केला तर शेतकरी मित्रांनो, तेथील पात्र शेतकरी आहेत 3245, सहभागी शेतकरी आहेत 1075 आणि सवलत घेतलेले शेतकरी आहेत 306. करमाळा तालुक्यातील शेतकरी पात्र शेतकरी आहेत 4732, सहभाग घेतलेले शेतकरी आहेत 887 आणि सवलत घेतलेले शेतकरी आहेत 209. माढा तालुक्याचा विचार केल्यास येथील पात्र शेतकरी आहेत 3897, सहभाग घेतलेले शेतकरी आहेत 1128 आणि सवलत घेतलेले शेतकरी आहेत 275. माळशिरसमधील शेतकरी 1370, सहभागी शेतकरी 367 आणि सवलत घेतलेले शेतकरी 73. मंगळवेढा तालुक्यातील शेतकरी जे आहेत ते पात्र शेतकरी आहेत 2002, सवलत घेतलेले शेतकरी आहेत 169 आणि सहभागी शेतकरी आहेत 169 आणि सवलत घेतलेले शेतकरी आहेत 39. माहूर तालुक्याचा विचार केल्यास येथील 1691 शेतकऱ्यांनी हा जो आहे याच्यामध्ये पात्रता ठरलेली आहे आणि सवलत घेतलेले शेतकरी आहेत 124. पंढरपूर तालुक्याचा विचार केल्यास येथील शेतकरी आहेत 2485, सहभाग घेतलेले शेतकरी आहेत 880 आणि सवलत घेतलेले शेतकरी आहेत 238. सांगोला तालुक्याचा विचार केल्यास पात्र शेतकरी आहेत 876, सहभाग घेतलेले शेतकरी आहेत 75 आणि सवलत घेतलेले शेतकरी आहेत 20.
दक्षिण सोलापूरचा विचार केल्यास येथील पात्र शेतकरी आहेत 2478, सहभाग घेतलेले शेतकरी आहेत 712 आणि सवलत घेतलेले शेतकरी आहेत 297. उत्तर सोलापूरचा विचार केल्यास तर येथील पात्र शेतकरी आहेत 750, सहभाग घेतलेले शेतकरी आहेत 250 आणि सवलत घेतलेले शेतकरी आहेत 48. अशा प्रकारे एकूण 28,039 जे शेतकरी आहेत ते पात्र शेतकरी आहेत. सहभागी झालेले शेतकरी आहेत 7347 आणि सवलत घेतलेले जे शेतकरी आहेत ते आहेत 1966. तर मित्रांनो, जिल्ह्यात OTS योजनेसाठी पात्र 28,039 शेतकरी पात्र आहेत. त्यातील 7347 शेतकऱ्यांनी OTS योजनेत सहभाग घेतला आहे. उर्वरित शेतकऱ्यांना सहभाग होऊन व्याजात सवलत घेता येते. शिवाय OTS योजनेत पैसे भरल्यास नवीन कर्ज दिले जाणार आहे. येत्या 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांनी सवलतीचा फायदा घ्यावा असे मुकुंद भोळे यांनी आवाहन केलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना या योजनेतून, या बँकेच्या माध्यमातून फायदा होत आहे. अपेक्षा करतो की माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.